हाय, हॅलो, गुड मॉर्निंग. कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल पंचमी झाली आणि मी तुम्हाला माझी मेहंदी तर दाखवलीच नाही. तरी अशा प्रकारे काढली होती मी मेहंदी आणि आता लागली होती मी स्वयंपाकाला. आणि पंचमी झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी असतंय भोलुबा. या दिवशी काय करतेत की गुळ आणि शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे करतेत आणि बायांना बोलवून काय ते भुलई वगैरे खेळतेत आणि काय ते पान वगैरे देतात असं खायला बरं, असं माझ्या सासूबाई सांगत होत्या. ह्याच्याबद्दल मला पण जास्त माहिती नाही, त्यांनी सांगितलं तेव्हाच मला कळलंय. तर काय ते शेंगदाण्याच्या पोळ्या वगैरे तर काय केल्या केल्या नव्हत्या मी, कारण काल ज्या पोळ्या केल्या होत्या ना त्याच्यातलं 4-5 पोळ्यांचं जे पुरण होतं ना ते मी ठेवलं होतं आज करण्यासाठी, आज करायच्या असतात त्याच्यामुळं. तर इथं सगळी माझी त्याचीच प्रोसेस वगैरे चालली होती. म्हणजे इथं आता घेतलंय पीठ मळायला आणि माही तर काय मध्ये मध्ये करते असती, ती ती पण बघत होती मोबाईलमध्ये की काय कसं काय व्हिडिओ चालू आहे का मम्मा, तिथे कसं काय व्हिडिओ चालू आहे. <laughs> म्हणजे असं तिच्या हावभाव, तिच्या हात, म्हणजे तिला जर काय पाहिजे असेल, काय करायचं असेल ना ती तर ती बरोबर तिथं नेते आणि म्हणते की मला ती दे, ही दे, असं कर तसं कर, बरोबर तिला कळतंय. आणि आम्हाला पण तिचं कसं बोलणंही ती कळतंय, म्हणजे तिचे हावभाव, तिचे एक्सप्रेशन वगैरे, हालचाली हे ते सगळं बरोबर कळतंय आम्हाला पण. त्याच्यामुळे आम्हाला लगेचच कळून जातंय की तिला काय पाहिजे ते. तर इथं जे पीठ होतं ना ते मळून झालं होतं आणि आता लागणार होते मी पोळ्याला. 4-5च पोळ्या करायच्या होत्या आणि रात्री म्हणजे कालच्या 2 पोळ्या राहिल्या होत्या आणि अर्धी चपाती राहिली होती. आमच्या मिस्टरांना तर काय पोळी आवडत नाही, पोळी म्हणजे पोळ्याचा स्वयंपाक आवडत नाही त्यांना, फक्त पोळी आवडत नाही, आमटी खातेत, म्हणजे त्यांना आमटी पण जास्त पातळ केलेली बी आवडत नाही, जास्त घट्ट केलेली बी आवडत नाही, असं त्यांचेच आमच्या घरात तर सगळ्यांचे लई नखरे असते जेवणाच्या बाबतीत. तरी इथं 4-5 पोळ्या वगैरे करून घेतल्या सासूबाईंनी, तवर घेतलं होतं माहीला. आणि मिस्टर तर काय गेले होते सकाळीच बाहेर, त्यांचं काम होतं त्याच्यामुळं पटपट पटपट पोळ्या वगैरे लाटून घेतल्या. आणि नंतर आले होते मिस्टर दुपारी, कारण त्यांना जायचं होतं बाहेर, म्हणजे घरच्यांना सगळ्यांना जायचं होतं, आईला आबाला इथे सगळ्यांना जायचं होतं बाहेर, कारण राशन दुकानामध्ये जायचं होतं, राशन दुकानात काम होतं, KYC करायची होती त्यांची. माझं तर आणखीन राशनमध्ये नाव नाही आहे इकडं, माझं आणि माहीचं दोघीचं पण नाही, ते पण लावायचे पटकन. खूप दिवस झाले आता लग्नाला, किती 7-8 वर्ष होईल, तरी आणखीन राशनमध्ये काही नाव नाही आहे. त्याच्यामुळं त्याच तिघांचं काम होतं, अंगठा वगैरे काय ते लावायची जी काय प्रोसेस असते ना तर ते सगळं करायला जायचं होतं. चिवताई उडून गेला तुमच्या एका झटक्याने.
उडून डावल्या आम्ही, उडून डावल्या शिवताई, उडून डावल्या आम्ही, उडून डावल्या.
मॅसिंग मॅसिंग कपडे गेले तर पप्पानं आणि लेकीनं, आहे का नाही?
मग आम्ही कोण आहो? मग मावळ्याला मी आहो, मावळ्याला पप्पा.
हो.
मावळ्याचा पप्पा.
ही उंदीर माझं हे की मी चांगलं.
तिकडं काय? बॉल कुठे आहे तुझा? तुझा बॉल, वेर is ball तुझा?
तुला काय करायचंय? हो, हो, हो. आमची आम्ही बघून घेतात, तुला काय करायचं?
काय बघून घेता तुमचे तुम्ही? हा, किती पाऊस आहे बाबा तिकडं तर मिस्टर. ते ढग सुद्धा दिसना झाले तर ढगच म्हणते काय, ते डोंगर सुद्धा दिसना झालेत. केवढा पाऊस आहे. पला पला बाबा पला पला. माझा मोबाईल नाही का आणला मिस्टर?
काय?
काय बाई, पागलसारखी बोलते मी. मोबाईल हातातच आहे आणि म्हणजे मोबाईल कुठे आहे? धर पप्पाला, पप्पा धर, पप्पाच्या हाताला धर. धरा धर उतर द्या की हो तिला. धर ग, जा जा धर पप्पाला.
ये ना.
दमानी दमानी चल. तो बॉल बॉल खेळायला बघ पप्पा तुझा पप्पा. पप्पा द्यावय, पप्पा द्यावय, पप्पा द्यावय, बॉल द्याव पप्पा. हो इकडे गेला. हो, हो, हो. आला आला आला. हो, मी मारते, मी मारते मौड, मी मारते. नाचणं. स्टँड अप मावड, स्टँड अप. काय ती? हा? त्यांच्यासारखं करती. माही, अरे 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 अरे, काय ती? ती काय गम्मा? ती काय बाबा? हो की येड्यासारखं काही बी करते तर. ही पोरगी आपण जे करताल तीच करते ही बी. माही या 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 पप्पा या या. बाबा पडलं पडलं बाबा पडलं. उठा उठा उठा. आ जोर लावून उठते आणखीन. तुम्हीच या पप्पा, तुम्हीच या.
तर आता ना संध्याकाळचे 9 वाजलेले आहेत. आई, आबा आणि मिस्टर गेलेले आहेत दीदीकडं, कारण तिकडं राशन दुकानामध्ये काम होतं, त्याच्यामुळं आई काय ती KYC करायचं होतं काहीतरी, त्याच्यासाठी गेलेले आहेत. आणि माहीला पण आता झोपवलंय, तिनं झोपली. स्वयंपाक वगैरे केलाय मी, भाजी केली, भात केलाय, जेवण करायचे राहिले, आता येतीलच ते. तर 2-3 दिवसापूर्वी ना मी एक व्हिडिओ अपलोड केला होता की म्हणजे थंबनेल त्याचा असं आहे काय काय घडतंय, तर असं थंबनेल आहे त्या व्हिडिओचं. तर त्या व्हिडिओमध्ये मी एक व्हिडिओ दाखवला होता की लेकरू ना म्हणजे पडले खिडकीतून. तर त्या व्हिडिओला ना एक comment आली होती की अशा लेकरांना तर ना लेकरूच नाही द्यायला पाहिजे. सिरियसली मी जेव्हा ती comment वाचली ना, मी तर शॉकच झाले की मला वाटलं की ते मलाच म्हणलेत काहीतरी. म्हणजे ते जे दादा आहेत ना ज्यांनी कोणी comment केली, तर ते मला असं वाटलं की त्यांनी मलाच बोललेत काहीतरी, किंवा मी व्हिडिओमध्ये असं काहीतरी दाखवलंय माहीसोबत काही करताना, किंवा मी तिला मारताना वगैरे, किंवा काहीतरी XYZ <laughs> काहीतरी करताना. तर मला ते असं वाटलं की ते मलाच बोललेत म्हणून 2 मिनिटासाठी मी पूर्ण शॉकच झाले होते की मी तर असं व्हिडिओमध्ये काही दाखवलं नाही, मग मला ही अशी comment कसं काय आली. नोटिफिकेशन आलं होतं ना तेव्हाच मी वाचली होती. आणि जेव्हा मी आतमध्ये जाऊन बघितली म्हणजे कोणत्या व्हिडिओला आली काय नाही ती, तर तेव्हा मला कळलं की तो जो व्हिडिओ मी दाखवलाय ना त्या व्हिडिओमध्ये, तर त्या व्हिडिओला ते दादा तसं म्हणत होते. खरं तर त्या दादांची काही चूक नाही, ते तशी comment केली त्याच्यामुळे. पण सांगायचं फक्त मला एवढंच होतं की ती comment वाचून ना मी अक्षरशः खरंच सांगते शॉकच झाले होते की माझ्याकडूनच काय चुकलंय का काय असं मला वाटत होतं. तर जाऊ द्या. तर आता थोड्या वेळात येतीलच ते सगळेजण. येताना भाजीला पण आणायला सांगितलेलं आहे, कारण घरात भाजीला आता सध्या तर काहीच नाहीये. आता आम्ही ह्याची भाजी केलेली आहे, सोयाबीनची भाजी केलेली आहे, खिचडी केलेली आहे, चपाती तर काय दुपारीच केल्या होत्या. आणि मग आता आणतील पालेभाज्या वगैरे काहीतरी घेऊन येतील ती उद्या करण्यासाठी. तर फायनली आता आमचे जेवण वगैरे झालेले आहेत. त्यांनी आलेच मी काय व्हिडिओ काढलाच नाही का, आणि <laughs> जेवताना पण व्हिडिओ काढला नाही, कारण माझा मोबाईलमध्ये अजिबात सुद्धा चार्जिंग नव्हती, त्याच्यामुळे मोबाईल चार्जिंगला लावला. सगळी कामं वगैरे आवरली, जेवण केलं, भांडे वगैरे घासले, सगळे घर क्लीन करून ठेवले, गॅस वगैरे क्लीन करून ठेवला, सगळं क्लीन करून ठेवले. आणि आता करायचं मला व्हिडिओ एडिट. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला comment मध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मला असं वाटायला लागलंय की मी जरा जास्तच फास्ट बोलायला लागले, का नाही वाटायला तुम्हाला?
मला तर काय वाटणार.
तुम्हाला वाट नाही? मग मला का असं वाटेल की मी जरा जास्तच फास्ट बोलायला, लोकांना कळलं बी पाहिजे की मी काय बोलायला होती.
उलट फास्ट बोलण्याची गरज आहे तुला.
नाहीतर काय, मला सगळेजण म्हणतील तुझं बोलणं बी कळना झालंय आम्हाला.
काय?
मग काय, तर चला भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.